वटपौर्णिमा दोन हजार पंचवीसची ऊर्जा आणि कुंभराशीवर होणारा परिणाम वटपौर्णिमा ही हिंदू पंचांगानुसार अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली तिथे आहे दोन हजार पंचवीस साली वटपौर्णिमा दहा जून रोजी येत आहे आणि त्या दिवशी आकाशातील ग्रहांची रचना अत्यंत विलक्षण आहे चंद्र ऋषभ राशीत असताना शनी कुंभराशीत असून त्याचा तिसरा आणि साडेसातीचा सा टप्पा कुंभराशीवर प्रभाव टाकत आहे याच वेळी राहू मीन राशीत आणि गुरु मेषमध्ये विराजमान आहेत या योगांनी एक विलक्षण मानसिक सामाजिक आणि आध्यात्मिक उलथापालत घडवून आणण्याची तयारी केली आहे विशेषत राशीसाठी ही वटपौर्णिमा म्हणजे जीवनाच्या एका जुन्या अध्यायाचा शेवट आणि एका नव्या अध्यायाची पूर्वसूचना आहे पण या नव्या पर्वात प्रवेश करताना या पाच अशा घटना घडणार आहेत ज्या तुम्हाला टाळता येणार नाहीत आणि या घटना नियतीच्या योजनेचा भाग आहेत आणि त्यातूनच तुमचा खरा जीवन मार्ग उलगडणार त्या आहे त्यातील नंबर आहे कुटुंबातूनच होणारी धारणा आणि भावनिक घुसमट वटपौर्णिमेच्या आधीपासूनच कुंभ राशीच्या चतुर्थ भावावर शनीचा प्रभाव सुरू होतो घर आई घरातील वातावरण आणि मानसिक स्थैर्य या या याचा संबंध या भावाशी असतो याच कारणामुळे वटपौर्णिमेनंतर तुमचं घर तुमच्यासाठी एक मानसिक चाचणी स्थान ठरणार आहे आता काय होणार आहे तर कुटुंबातील एखादी व्यक्ती जिच्यावर तुम्ही अत्यंत विश्वास ठेवता ती व्यक्ती तुम्हाला गृहित धरू लागेल तिच्या अपेक्षा तुम्हाला दबावात टाकतील आणि ती व्यक्ती तुमच्या निर्णय क्षमतेचं प्रश्नचिन्ह निर्माण करेल आता का टाळता येणार नाही तर शनीचा चतुर्थ भावावरचा प्रभाव म्हणजे आत्ममूल्यांकन आणि स्वतःच्या सीमांचा भंग होणं ही व्यक्ती तुमचं मनोगत जाणून घेण्याच्या ऐवजी तुमच्यावर भावना लागेल आणि तुम्हाला स्वतःचं रक्षण करावं लागेल या अनुभवाचा अर्थ आहे की ही घटना तुम्हाला एक मोठा संदेश देईल तुमचं मानसिक स्वास्थ्य हेही एक गरजेचं आहे तुम्ही इतरांच्या ओझं उचलत चालात पण आता स्वतःसाठी उभं राहण्याची वेळ आली आहे आता उपाय काय आहे तर प्रत्येक गुरुवारी श्री दत्तात्रय अथर्व शीर्ष म्हणणे आणि घरातील वडीलधाऱ्या स्त्रीच्या पाया पडून आशीर्वाद घेणे दर रविवारी घराच्या नैऋत्य कोपऱ्यात गुळ आणि तांदळाचं दान ठेवणं नंबर दोन आहे गुप्त शत्रूंचा चेहरा उघड होणं आणि तुम्ही दुर्बल असणार नाही शनी सध्या आपल्या मूळ राशीत असूनही त्याचा कठोर दृष्टिकोन तुमच्या षष्ट भावावर परिणाम करत आहे या भावाचा संबंध गुप्त शत्रू वाद कोर्ट कचऱ्या आणि प्रत्यक्ष अशांतीश असतो आता काय होणार तर कोणी जुना मित्र ऑफिसमधील सहकारी नातेवाईक एखादी अशी व्यक्ती जिला तुम्ही मित्र समजत होतात ती आता स्वतःचा खरा चेहरा दाखवेल ही व्यक्ती तुमचं श्रेय स्वतः घेण्याची बदनाम करण्याचा किंवा तुम्हाला मागे पाडण्याचाही प्रयत्न करेल आता हे का टाळता येणार नाही तर वटपौर्णिमा हे सत्याचं प्रकट होणं आहे जे गुप्त आहे ते उघड होतं आणि जे खोटं आहे ते स्वतःचा मुखवटा गमावून बसतं यामुळे नियती तुम्हाला सावध करणार आहे पण त्रासही होणार आहे आता या अनुभवाचा अर्थ तुम्ही आता भावनिक दृष्टीने इतके परिपक्व झाले आहात की शत्रूंना सामोरे जाताना तुमचा संयम आणि विवेक दोन्ही कामी येतं नियती तुम्हाला एकच गोष्ट शिकवते की सगळ्यांवर विश्वास ठेवू नका आता काही उपाय आहेत शनिवारी काळ्या तिळाचं दान करा आणि ओम प्रा प्री प्रौ सम शनेश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा काळ्या घोड्याच्या नालाची अंगठी उजव्या हातात घालावी आता नंबर तीन आहे एक भावनिक नातं संपणार पण आत्म्याला शांती मिळेल कुंभ राशीतील चंद्र सप्तम भावाला प्रभावित करतो जो की विवाह संबंध मैत्री आणि भागीदारीचा भाव आहे वटपौर्णिमेनंतर एक नातं पूर्णपणे संपणार आहे आणि तेही तुमच्या मनाविरुद्ध आता काय होणार आहे तर ज्याच्याशी तुमचं भावनिक नातं आहे तो व्यक्ती आता तुमच्याशी मानसिकदृष्ट्या डिस्कनेक्टेड होईल यामुळे वैवाहिक जीवनात जुनी मैत्री किंवा भावंडामधील स्नेह यांपैकी एक असू शकतं यामध्ये वैवाहिक जीवन जुनी मैत्री किंवा भावंटांमधील स्नेह यांपैकी एक काहीही असू शकतं आता या गोष्टी काय टाळता येणार नाही तर या नात्यांचा जीवनधर्म पूर्ण झाला आहे यामधून नियती तुम्हाला पुढे ढकलत आहे हे नातं जर टिकवलं तर ते आता तुमच्या विकासात अडथळा आणेल आता या अनुभवाचा अर्थ काय आहे तर काही नाती केवळ आपल्याला शिकवण्यासाठी येतात त्यातून आपण स्वतःकडे बघायला शिकतो ही वेदना तुमचं मन अधिक खोल आणि आत्म्याला अधिक सजग करेल आता काही उपाय आहेत वडाच्या झाडाभोवती अकरा प्रदक्षिणा घाला आणि ओम नम शिवाय मंत्राचा जप करत नात्याच्या शांतीसाठी प्रार्थना करा काशी विश्वेश्वराच्या नावानं एक लिंबू नदीत विसर्जित करा आणि हे संबंध विरहित करण्याचं प्रतीक आहे आता नंबर चार आहे अचानक करिअरमध्ये वळ बदल टाळणार नाही कुंभराशीच्या दशम भावावर गुरु आणि बुध यांचा विशेष दृष्टिकोन आहे आता दशम भाव म्हणजे कारकिर्द यश प्रतिष्ठा आणि समाजातील स्थान वट पौर्णिमेनंतर या क्षेत्रात एक महत्वाचं वळण येईल तर काय होणार आहे तुम्हाला एका मोठ्या जबाबदारीची संधी मिळेल प्रमोशन प्रोजेक्ट किंवा नवीन नोकरी मिळेल पण यासाठी तुम्हाला तुमचं सध्याचं आरामदायक स्थान सोडावं लागेल आता या गोष्टी काय टाळता येणार नाहीत तर हे ब्रह्मदेवाचं नियोजन आहे जर तुम्ही इथे थांबलात तर तुमचा आत्मविकास खुंटेल म्हणून ही संधी एक आव्हानासारखी दिसेल पण तीच तुमचा उत्तर ठरवेल आता या अनुभवाचा अर्थ काय तर तुमचा खरा आत्मा तुमच्याकडून मोठ्या अपेक्षा वेळ आली आहे की तुम्ही न बघता पुढे चालायला शिका आता काही उपाय आहेत गुरुवारी पिवळ्या फळाचं दान करा नवीन संधी स्वीकारताना श्री गणेशाचे स्मरण करून गन, ओम गण गणपते नम हा, हा मंत्र एकवीस वेळा जपा नंबर पाच आहे म्हणजे शेवटची घटना आत्म्याचा जागर आणि स्वतःच्या मूळ स्वभावाची ओळख साडेसातीचा सा तिसरा टप्पा म्हणजे शुद्धीकरणाचा अंतिम सोपण वटपौर्णिमा ही स्वतःकडे बघण्याचा आरसा आहे आता तुम्ही स्वतःला नव्याने बघायला लागाल हे सर्वात मोठं परिवर्तन आहे तर काय होणार आहे एक दिवस असा येईल की तुम्ही सगळ्या जबाबदाऱ्या अपेक्षा आणि सामाजिक ओळखी बाजूला ठेवून स्वतःच्या आत्म्याचा आवाज ऐकायला लागाल तुमचं आयुष्य केवळ सर्वायवल नाही तर सेल्फ रिलायझेशन सुद्धा आहे हे तुमचं अंतरात्मा सांगेल आता या गोष्टी टाळता का येणार नाही ना तर हा काळ तुमचा अह आणि धर्म यांमधील संघर्षाचा आहे तुम्हाला आता तुमचं खरंच जीवन ध्येय समजणार आहे आणि ते कुणाच्याही सांगण्याने नाही ना तर अंतर्मनाच्या जागृतीने या अनुभवाचा अर्थ असा आहे की तुम्ही आता कर्तव्य बुद्धी सोडून धर्मबुद्धीकडे वळणार आहात तुमच्या आत्म्याच्या इच्छांना आता दडपून ठेवता येणार नाही यातून एक नवीन जीवनशैली जन्म घेईल अधिक शांत आणि अधिक अर्थपूर्ण आता काही उपाय आहेत दर मंगळवारी हनुमान चालिसा वाचा आणि दररोज दहा मिनटं ध्यान करा स्वतःसाठी एक स्वतःशी प्रामाणिक राहण्याचा नियम लिहा आणि तो रोज वाचा आता या पाच घटनांचा एकत्रित परिणाम आणि ब्रह्मदेवाचं गूढ संकेत या पाचही घटना कुटुंबातला संघर्ष शत्रूचा उघडपणा नात्याचं संपणं करिअरमध्ये वळण आणि आत्मजागर या पाच पातळ्यांवर तुमची परीक्षा घेतील मन भावना समाज कर्म आणि आत्मा कुंभ राशीसाठी वटपौर्णिमेनंतरचा काळ म्हणजे एक अंतर्बोध यात्रा आहे या प्रवासात प्रत्येक घटना खोल साफसफाई करणार आहे जणू काही ब्रह्मदेव स्वतः तुमचं जुनं जीवन उकळून नवं भाग्य लिहून पाहत आहेत या गोष्टी टाळता येणार नाहीत ना पण त्यांचा अर्थ समजून योग्य तयारीनं आणि आध्यात्मिक साधनेनं तुम्ही याचा सकारात्मक उपयोग करू शकता या घटना म्हणजे संकट नाही तर त्या एक निमित्त आहेत त्या तुम्हाला स्वतःला ओळखायला स्वतःच्या शक्तीची जाणीव करून द्यायला आणि भविष्यातल्या भाग्याचे दरवाजे उघडायला लावणार आहेत तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही तर आहात ना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ